नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चहाबरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी तांदळाच्या पिठाची चकली. तर ही नाश्त्याबरोबर खाण्यासाठी मस्त अशी झटपट होणारी चकली. चला तर आपण बघूया चकली कशी बनवायची. मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, मीठ, लाल तिखट, ओवा, हळद आणि लिंबू. तर मी इथे परातीमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ मी चाळून घेतलंय. त्याच्यानंतर अर्धा चमचा होईल एवढं लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा होईल एवढं मीठ, ओवा पाव चमचा हातावर चोळून मग घालायचं आहे. आता हे मसाले मिक्स करून घेऊया पिठामध्ये. आता मी त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळून घेतला आहे मी आता. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा करून घेणार आहे. आपण भाकरीचा पिठाचा गोळा बनवतो तसा सेम बनवायचा आहे. ही चकली जास्त वेळ टिकत नाही, मऊ पडते, त्यामुळे हे थोडीच आपली चहाबरोबर खाण्यासाठी थोडीशी आपली करून बघू शकता तुम्ही. आता मी इथे छान गोळा बनवून घेतला आहे. आता मी इथे चकलीचं आईट घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बसेल एवढं पीठ घालायचं आहे. आता याला झाकण लावूया. आता मी परातीमध्ये चकल्या गाळून घेणार आहे.
हे बघा, मी पटपट सगळ्या चकल्या करून घेतल्या. आता मी कढई गरम करत ठेवली आहे, गॅसवर तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मी आता चकल्या घातल्यात. तेल आपल्याला जास्त गरम आणि जास्त कोमट नाही ठेवायचं. गरम करून तेल आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करून घ्यायची आहे. मिडियम गॅसवर मी चकल्या मस्त अशा तळून घेणार आहे. इथे आपल्या चकली तळून झाली आहे. आता मी बाकीच्या पण अशा पटपट तळून घेणार आहे. मी इथे सगळ्या चकल्या तळून घेतल्या. आता इथे आपल्या चहाबरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी चकली तयार झाली आहे. परत एकदा सांगते, ही चकली जास्त वेळ टिकत नाही, थोड्या वेळानंतर मऊ होते ती. त्यामुळे तुम्ही चहाबरोबर खाण्यासाठी अशी चकली नक्कीच करून खाऊ शकताय. नक्की ट्राय करा, मस्त चटपटीत अशी लागते. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.